मुलं म्हणतात, बाबा नाही आमच्याच्याने होणार आहे, आम्ही नाही वाटेकरी होऊ शकत. पत्नीकडे वाल्हे कोळी गेला, पत्नीला सांगितलं, का ग, अगं झालेलं पाप जे आहे माझ्याकडून आतापर्यंत, बाप नाही म्हटला, माय नाही म्हटली, मुलं नाही म्हटले, अगं तूच एक माझा आधार आहे. म्हणे मी ऐकलंय कुठेतरी की पुण्यामध्ये पत्नीचा अर्धा वाटा असतो. कोण म्हणतंय? वाल्हे कोळी. एक जीव मरता मरता मला म्हटलं होता, वाल्ह्या अरे बेट्या, तू मला मारतोय ना, तुझ्या पापात कोणी वाटेकरी नाहीये, तू पुण्य केलं तर बायको अर्ध घेऊन जाईल, हे मी ऐकलं होतं. मग सांग ना प्रिये, माझ्या पापात तू वाटेकरी होशील का? बायकोने खाली बघितलं आणि बायको म्हणते, अहो तुम्हाला तुमचे आई वडील म्हटले ना, नाही होऊ शकत, विधात्याचा नियम आहे. मुलं बाळा म्हटले नाही होऊ शकत, मी तुमची अर्धांगिनी जरी असेल, पुण्यात जरी माझा निमा वाटा असेल, नाथ मला माफ करा, पापात मीही वाटेकरी होऊ शकत नाही बरं. वाल्ह्या कोळ्याचे डोळे त्या ठिकाणी एका क्षणामध्ये उघडले महाराज. क्षणाचाही विलंब न करता वाल्ह्या कोळी धावत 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 आला. का तर साधू निघून जातात की काय? भेटी लागी जीवा लागली शे आस. हे की तो अभंग भगवंताविषयी, परंतु त्या वाल्या दशा ती झाली. तो धावत धावत गेला आणि रडत रडत गेला. बघा, पश्चाताप झाला, अनुताप झाला. दुःखाचा डोंगर आल्याशिवाय भगवंताच्या साधनेकडे मन लागत नाही. हा आपला दोष आहे. दुःख में सुमिर न करे, सुख में न करे कोई, सुख में सुमिरन करे तो दुःख काय का होई. अरे सुखात जर देवाचं नामस्मरण केलं दुःख येणारच नाही ना. लक्षात घ्या ना मायबा, सांगण्यासाठी असं भरपूर आहे. आता किती वाजले महाराज? आपल्याकडे 15च मिनिटं शिल्लक आहे फक्त. अरे कार्यक्रम आपला झाला असता तर मी काय करू त्याला? विठ्ठल. हो. आणि वाल्ह्या कोळी धावत येऊन ना महर्षी नारदांच्या चरणावरती लागला आणि मग डोळे उघडले आणि सर्व त्या वाल्ह्या कोळ्या.